महागड्या गाड्यांची लांबच लांब लागलेली रांग, भरपूर माणसांनी खचाखच भरलेला हॉल, दिग्गजांची उपस्थिती आणि मुला आणि मुलींची रथातून झालेली एंट्री. हा व्हिडिओ आहे इंदुरीकर महाराजांच्या लेकीच्या साखरपुड्याचा. इंदुरीकर महाराजांच्या लेकीचा साखरपुडा सध्या जास्त चर्चेत आहे. इंदुरीकर महाराज तसेही चर्चेत असतात, कारण की सासू सुनांची भांडणं, तरुणांची लफडी आणि तरुणांना व्यसनावरून दिलेले सततचे समुपदेश याच्यामुळे इंदुरीकर महाराज चर्चेत असतातच. पण यावेळी इंदुरीकर महाराज चर्चेत आले आहेत ते जरा वेगळ्या कारणांमुळे. इंदुरीकर महाराज वर्षानुवर्ष सांगतायत की लग्न हे अत्यंत साधेपणानं करावं, पण लेकीचा साखरपुडा मात्र त्यांनी जंगी केलाय. त्याच्यामुळेच या साखरपुड्यावरती टीकेची झोड उठली आहे आणि इंदुरीकरांना ट्रोल केलं जात आहे. पण इंदुरीकरांनी हा जो एवढा सगळा खर्च केलाय, एवढा जो शाही थाट सजवलाय, तो नेमका कोणासाठी? इंदुरीकर महाराजांचा जावई आहे तरी कोण, ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार, मी जयती, आपण पाहतात ABP Majha. इंदुरीकर महाराजांच्या लेकीचं नाव आहे ज्ञानेश्वरी देशमुख. तिचा साखरपुडा जो आहे तो साहिल चिलाप याच्याबरोबर संगमनेरमध्ये संपन्न झालाय. साहिल चिलाप हा मूळचा पुण्यातला आहे. साहिल हा पुण्यातला जुन्नर तालुक्यातला आहे. साहिल चिलाप हा बांधकाम व्यावसायिक आहे. त्याचा मुंबईमध्ये मोठा व्यवसाय आहे. साहिल चिलाप तर उच्च शिक्षित आहेच, पण त्याच्याकडे मोठी बागायती शेती पण आहे. साहिल चिलापकडे वडिलोपार्जित गाड्यांचा व्यवसाय आहे. त्याच्या मालकीच्या अनेक गाड्या असल्याचं सांगितलं जात आहे. जर होणारा जावई एवढा श्रीमंत असेल तर लेकीचा साखरपुडा साधासुधा कसा करणार? म्हणूनच इंदुरीकर महाराजांनी मागचा पुढचा विचार न करता साखरपुड्यात एवढा मोठा खर्च केला असावा. त्याच्यामुळे आपण जो व्हिडिओ थाट बघतोय, म्हणजे गाड्यांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत, त्याच्यानंतर अनेक दिग्गजांची उपस्थिती जी आहे, त्याच्यानंतर अनेक वारकरी मंडळींनीही त्याला उपस्थिती लावली आहे, त्याच्यानंतर जो भरलेला हॉल जो आहे त्याचं कारणही तसंच असावं. असं म्हणतात ना की बापाचं काळीज हे लेकीसाठी सुपा एवढं असतं. त्याच्यामुळे जावयाचा मान आणि जावयाचे लाड करायला कोणीही सासरा असो कमी पडत नाही, हे खरंय.